घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 मेच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला कोर्टाचा सीन दाखवला जाणार आहे. कोर्टामध्ये जानकीने साक्ष देत असताच अजून एक व्हिडिओ कोर्टाच्या समोर एक वेगळाच येणार आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठं सत्य अजून समोर येणार आहे. जानकी जे सांगणार त्यानंतर जज साहेबांच्या हातातला व्हिडिओ केस अचानकपणे पलटणार असते. आता जज साहेबांच्या हातामध्ये असा कोणता व्हिडिओ लागलाय, जो व्हिडिओ ऑडिओ आवाज ऐकत असताना जज साहेब स्वतःच गडबडतात. म्हणजे आता सयाजीरावांच्या ऑडिओच्या नंतर अजून एक ऑडिओ बाहेर आलेला आहे. तो कोणाचा आहे, तो काय आहे आणि या ऑडिओमुळे केस कशी पलटले, सगळं सगळं पाहूया. जानकीने सकाळी सकाळी ब्रेकफास्टसाठी सगळ्यांना दहीवडे केलेले असतात आणि जानकी सांगत असते, वास तर आई खूप छान येतोय, पण कसे झालेत वडे काही कळायला मार्ग नाहीये. तुम्ही सांगता तसेच नेहमीप्रमाणे मी वडे करायचा प्रयत्न केलाय, बघूयात वडे कसे झालेत. तोपर्यंत आता इकडे सारंग बसलेला असतो डायनिंग टेबलवरती आणि वहिनी वास तर खूपच छान येतोय, दे ना, मला खूप भूक लागलेली आहे. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, तर काय, आधी तुमच्यासाठी वडे घेऊन येते आहे. असं म्हणत ती दहीवडा मध्ये दही टाकते, छानपैकी पुदिन्याची चटणी, खजूरची चटणी हे सगळं टाकून ती आता इकडे सारंगकडे देते. सारंग म्हणजे काय, बायकोचा बैल, ॲक्टिंगचा अगदी कारखाना झालेला असतो. ॲक्टिंगवरती ॲक्टिंग करत तो सगळ्यांना मूर्ख बनवत असतो, पण त्याला माहीत नसतं सरते शेवटी तोच मूर्ख बनत असतो. बरं, आता जानकीने वडा दिल्यावरती एक घास खाताच ताबडतोब आता इकडे तो सांगतो, वहिनी काय कमाल वडा झालाय, कमाल. यावरती जानकी म्हणते, नशीब वडा चांगला झालाय. यावरती तो म्हणतो, चांगला? जानकी म्हणते, आणू का एक पटकन तुम्हाला? तो म्हणतो, एक एक नाही, मी खूप वडे खाणार आहे. त्यावरती जानकी म्हणते, आत्ता आणते गरम गरम तुम्हाला वडा. असं म्हणत जानकी वडे आणण्यासाठी वळते. त्याच वेळेला आजीला ती धडकते. आजीला धडकल्यावरती मग आता आजी म्हणते, सतत आपलं काय ग तुझं, तू किती बिझी आहेस कामामध्ये हे दाखवणं मला तर कळतच नाहीये की तुझं हे सगळं काय चाललंय ते. सतत आपलं काही ना काहीतरी करायचं, सतत आपलं इकडे नाचायचं तिकडे नाचायचं आणि हे सगळं करत असताना मला किती कामं हे दाखवायचं, अगं डोकं फोडलंच ना माझं. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे काय झालं माहितीये का आजी, अहो या सगळ्यामध्ये आता सारंग भाऊजींना गरम गरम वडा हवा होता आणि म्हणून गरम गरम वडा आणण्यासाठी मी या सगळ्यामध्ये आता पटकन तिकडून निघाले आणि म्हणून म्हणून मला टक्कर झाली. सॉरी हं सॉरी, लागलं का तुम्हाला? आजी म्हणते, डोकं फोडलंस डोकं माझं तू. असं म्हणत आजी डायनिंग टेबलवरती बसते आणि जानकी इकडे आता गरम गरम वडे करण्यासाठी निघून जाते. त्यावरती आता सारंग सांगत असतो, दही तर एकदम मस्तच झालंय. त्यावरती मग आजी चिडते, बरोबर आहे, एका सुनेला घराबाहेर काढून ठेवलंय, दुसरी सून वडे तळते आणि हा हा इकडे दही वरपतोय दही, म्हणजे ह्याला तर काही पडलेलंच नाहीये, सोन्यासारख्या बायकोला तिकडे बाहेर काढले. यावरती सुमित्रा म्हणते, आई तू जर का हा विषय काढणार असशील ना तर मला हा अजिबात चालणार नाही आहे. आता उगाचच या सगळ्यामध्ये विषय काढून त्याला तू त्रास देऊ नकोस. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, ह्याला आणि त्रास, सोन्यासारख्या माझ्या गुंडीला बाहेर काढलं ह्यांनी आणि ह्याला त्रास. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, हे बघ, ती ना खोटारडीच होती, तिने चूक केली होती, तिने चूक केली होती आणि त्यामुळे तिला आता ही शिक्षा मिळणं गरजेचंच आहे. यावरती मग आता सांगायला लागते आजी, हसं तिने चूक केली होती, काय म्हणतोयस तू? सारंग म्हणतो, मग आपण सगळ्यांनी बघितलं ना, आपण बघितलं आणि त्यांच्याकडे काय पुरावा आहे तू मला सांग, त्यांच्याकडे पुरावा दिला का त्यांनी कोणता की त्या निर्दोष आहेत म्हणून? यावरती आजी म्हणते, अरे तिला तू पुरावा देण्यासाठी चान्स तरी दिलास का? यावरती मग आता सारंग सांगतो, हे बघ, जर का त्या निर्दोष असतील ना तर या सगळ्यामध्ये त्यांनी सिद्ध करावं की त्या निर्दोष आहेत म्हणून. त्या निर्दोष आहेत हे त्यांनी सिद्ध जर का केलं तर या सगळ्यामध्ये आता आई मला स्वतः म्हटले की त्या निर्दोष असतील तर आई स्वतः त्यांना ह्या घरात घेऊन येणार आहे. हे ऐकल्यावर ती जानकीचा चेहरा खाडकन उतरतो. म्हणजे हे कधी घडलं, आईंनी हे कधी मान्य केलं आणि या गोष्टी मला कशा माहिती नाहीयेत, असा विचार करत आता या सगळ्यामध्ये ती थोडीशी गडबडते, तिचा चेहरा पडतो. सारंग म्हणतो, हो स्वतः आईने मला कबूल केले, आई मला म्हटली सुद्धा की या सगळ्यामध्ये आता जर का तिने पुरावा दिला तर ताबडतोब तिला ह्या घरामध्ये आणेन. काय गं आई, तू विचार आईला, खरं खोटं आईच्या समोर कर. आजी म्हणते, अच्छा हे असं आहे का, ठीक आहे, मग असं असेल तर मला काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर या सगळ्यामध्ये आता आण जानकी, तू आण मला दहीवडा, मला सुद्धा दहीवडा खायचा आहे. आजीला हायसं वाटतं की या सगळ्यामध्ये आता गुंडीला घरात आणण्यासाठी सारंग प्रयत्न करतोय. तर जानकी आण आण ती पुदिन्याची चटणी आण, त्याच्यावरती खजुराची चटणी आण, सगळं सगळं जे काही आहे ते तू मला आणून दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी ते घेऊन येत असते, पण तिची मनस्थिती बिलकुल ठीक नसते. तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेली असते की असं कसं सुमित्रा बोलली. आणि जानकी आता इकडे घेऊन येते आणि चमचा आणत नाही, चटणी आणत नाही. आजी म्हणते, काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू या सगळ्यामध्ये मला आता चमचा नाही दिला, चटणी नाही दिलीस. असं म्हटल्यावर ती जानकी पटकन ते आणते, पण ती सारंगला ते देते, ती खूप गडबडलेली असते. आजी म्हणते, काय गं अशी भैसटल्यासारखी काय करतेस, दे ना, मी इकडे बसले ना. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, बघितलंस म्हणजे काय ह्यांचं लक्ष नाही, आता जरा मला भूक लागले. आजीला ऐश्वर्याला परत आणायचं म्हटल्यावरती खूप खुशी झालेली असते, पण जानकीच्या चेहऱ्याचा रंग उडतो. इकडे सुमित्रा पण थोडीशी गडबडते की नक्की विषय काय झाला आणि यांनी हा विषय कुठे भरकटवत नेलात, यांनी या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं काही चुकीचं घडवून आणलंय आणि आता आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतोय. हे सगळं सगळं लक्षात आल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा गप्पच बसते. तोपर्यंत जानकी चमचा आणून देते. आजी चमचा घ्या असं म्हणते.
हे सगळं चालू असताना ऐश्वर्या आणि आता तिचे वकील हे येतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनला आल्यावरती ते आता एक नोटीस देतात आता इकडे भेटण्यासाठी सयाजीरावांना. सयाजीरावांना भेटण्यासाठी ज्या वेळेला ते नोटीस देतात कोर्टाची कोर्टाची नोटीस दिल्यावरती मग आता पोलीस सांगतात, ठीक आहे, तुम्ही 10 मिनटं भेटू शकता, 10 मिनटाच्या वरती तुम्हाला भेटायला चान्स मिळणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, ठीक आहे, आम्ही 10 मिनटं भेटतो आणि ताबडतोब तिकडून निघतो. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या डॅडांना भेटायला येते आणि तोपर्यंत वकील त्यांची प्रोसिजर करत इकडे बाहेर बसतात. ऐश्वर्या खूप खुश होते, डॅडा तुम्ही कसे आहात? यावरती ते सांगतात, मी ठीक आहे, पण तू इथून मला कधी बाहेर काढतेस? मला लवकरात लवकर इकडून बाहेर काढ. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही काही काळजी करू नका, म्हणजे तो आवाज तुमचा नाही ही गोष्ट मी ताबडतोब सिद्ध करू शकते. म्हणजे कसं आहे, हल्ली AIच्या मदतीने आवाज डब करून कोणाचेही आवाज कसेही टाकले जातात आणि त्यामुळे त्याची चिंता तुम्ही करू नका. ती जानकी या व्हिडिओमुळे काही करू शकत नाही. यावरती सयाजीराव म्हणतात, नशीब, पण मला टेन्शन आलं होतं, मीच मूर्खपणा केला की त्या जानकीच्या समोर काय काय नको नको ते सगळं बोलून बसलो, माझीच खरी चुकी झाली. ऐश्वर्या म्हणते, ते सगळं जाऊ दे, मुळातच या सगळ्यामध्ये आपल्याला या व्हिडिओ किंवा ऑडिओचं टेन्शनच नाही आहे, आपल्याला टेन्शन वेगळंच आहे. आपलं टेन्शन हे आहे की या सगळ्यामध्ये आता आपण ते संपत जर का समोर आणलं कोर्टात तर गडबड होईल. म्हणजे संपत जर का कोर्टात येऊन साक्ष दिली तर मात्र खूप मोठी गडबड होणार, हे आपलं टेन्शन आहे. सयाजीराव म्हणतात, संपत संपत काही येत नाही, त्याची काय काळजीच करू नको, 100% संपतला ती आणूच शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्ही त्याला पण वरती? यावर सयाजीराव म्हणतात, नाही ग ए पोरी, संपतला कसं वरती पाठवीन, आपला माणूस आहे तो. अगं त्याला वरती नाही पाठवलेलं आहे, त्याला या सगळ्यामध्ये आता मी फक्त ना आपल्या गोडाऊनमध्ये लॉक करून ठेवले. गोडाऊनमध्ये लॉक करून ठेवल्यामुळे मग आता तो काहीही करू शकणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, अच्छा डॅडा तुम्ही किती हुशार आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याला गोडाऊनमध्ये ठेवलं, ही गोष्ट एकदम भारी केली. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, इकडे आता सयाजी सांगायला लागतात, हे बघ तुला काय सांगू मी, आता तो संपत तर येणार नाही आणि दुसरं कुणीही माझ्या विरोधात साक्ष देईल एवढी कोणाची हिंमत बसले, एवढी कुणाचीही हिंमत नाही आहे की कोणी माझ्या विरोधात साक्ष देईल, त्यामुळे ती काळजी करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे डाडा, तुम्ही इतके ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नका, कारण ती जानकी आहे जानकी, ती आयत्या वेळेला कधी गेम पलटू शकते ते सुद्धा आपण सांगू शकत नाही. त्यावरती सयाजी म्हणतात, ती जानकी असू दे नाही तर अजून कोण असू दे, कुणीही माझं काही बिघडवू शकत नाही, तू नको चिंता करूस पोरी. असं म्हणत सयाजीराव या सगळ्यामध्ये आता इकडे निश्चिंत असतात आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. इकडे तोपर्यंत सुमित्रा येते आणि जानकी, तू वडे खाल्लेस का? जानकी, अगं ए जानकी, सगळ्यांनी वडे खाल्ले, तुला शिल्लकच नाही राहिले. त्यावरती जानकी म्हणते, असू दे आई, सगळ्यांची पोट भरलं ना की माझं सुद्धा पोट भरतं. पण आई, मला तुम्हाला एका वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. सुमित्रा म्हणते, बोल ना. त्यावरती जानकी म्हणते, आई, मगाशी डायनिंग टेबलवरती जे काही आता इकडे बोलायला लागले होते सारंग भाऊजी, ते सगळं सगळं खरं होतं का? सारंग भाऊजी जे काही बोलले ते सगळं खरं होतं का? तुम्ही मला नीट सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, अगं तसंच काही नाही आहे, मी सारंगच्या खोलीत गेले होते आणि त्यावेळेला घडलेला सगळा प्रसंग इकडे आता ती सांगायला लागते. जेव्हा ती हे सगळं सांगते की मी सारंगला ॲक्च्युली सांगत होते की तिच्यावरती विश्वास ठेवू नकोस, ती विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आहे, त्यावरती सारंग पटकन म्हटला की आई, जर त्यांनी पुरावे आणले तर तू या सगळ्यामध्ये आता त्यांना माफ करशील? आणि माझ्या तोंडून पटकन निघून गेलं ग की हो ठीक आहे, बघू तेव्हाचं तेव्हा. यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही असं कसं तोंडून बोलून गेलात? तुम्हाला माहिती आहे ना सारंग भाऊजी याच्या आधीसुद्धा काय करून बसलेले आहेत ते. याच्या आधीसुद्धा त्यांनी आता आपल्याला पूर्णपणे आता गुंडाळून काय गोष्टी केल्यात ते अजूनही आता इकडे जानकी हे सगळं बोलत असते आणि त्यावरती सुमित्रा सांगते, अगं हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण त्यावेळेला मी त्याला काय उत्तर देऊ, मला खरंच काही कळलंच नाही, मला समजलंच नाही की नक्की आता इकडे काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, आई असं कसं करून चालेल, आपल्याला जर का इतकं आता गाफील राहून चाललं असतं तर खूप गोष्टी चुकीच्या घडतील ना, म्हणजे ती ऐश्वर्या पुन्हा एकदा आपल्या घरावरती कुरघोडी करायला कमी करणार नाही ना. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, नको ग तू काळजी करूस, ती कुठून पुरावे आणणार आहे, तिला कुठूनही पुरावे आणायला चान्सच नाही आहे, त्यामुळे चिंता करू नकोस. जानकी म्हणते, आई असं नाही, ती ऐश्वर्या आहे, ती आयत्या वेळेला काही करू शकते आणि कसाही गेम बदलू शकते. हे सगळं चालू असताना आई अंबाबाईचा उदो उदो, आई अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत जोगतिणीची एंट्री झालेली असते. जोगतीण तिकडे येते आणि आता इकडे सुमित्रा म्हणते, हे काय अचानक या वेळेला जोगतीण कशी काय आली? त्यावरती जानकी म्हणते, आई मी बघते त्यांची चोळी ओटी भरते. असं म्हटल्यावरती मग जानकी चोळी ओटी घेऊन आता जोगतिणीची ओटी भरण्यासाठी येते. तोपर्यंत आता इकडे सुमित्रा तिचे पाय धुते. पाय धुवून तिला घरामध्ये घेते. ये अशी अचानकपणे आलीस. यावरती ती सांगते, जेव्हा भक्तावरती संकट येतं ना त्यावेळेला आता आईचा धावा होतो आणि आई या सगळ्यामध्ये आता धावून येत असते. असं म्हणत ती जोगतीण आतमध्ये येते. मग जानकी तिला आता बसायला सांगते. स्थानापन्न झाल्यावरती जानकीला ती आता छानपैकी आशीर्वाद देत ओटी भरायला लागते. जानकी ज्या वेळेला ओटी भरते तेव्हा ती सांगते, येणारी काळ हा वैऱ्याचा आहे, म्हणजे तुझं आणि माझा हा न चालण्याचा रस्ता हा खूप मोठा आहे. रस्ता मोठा आहे, रस्त्यावरती संकट आहेत, हातात हात घालून संकट तुमच्या जवळ येत आहेत. डोकं शांत ठेवून जर या संकटांचा विचार केलात ना तरच ही संकटं तुमच्यापासून लांब जातील, नाहीतर ही संकटं तुमचा घात करतील, घात. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, आमचं काही चुकलंय का? त्यावरती आता इकडे जोगतीण सांगायला लागते, चुकलंय तर सगळं आता गणितच, नियतीने खूप मोठा घोळ घालून ठेवलाय, पण तुम्ही वेळीच सावध झाला नाही तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही अडकून पडाल आणि तुमच्या घरावरती संकटाची माळ येईल. असं म्हणत जोगतीण भयानक काहीतरी बोलत असते आणि त्यावरती आता इकडे जोगतीण भयानक काही बोलत असल्यावरती लगेचच जानकी आणि सुमित्रा घाबरतात. काय बोलतेस, काय संकट आहे आणि याच्यावरती उपाय काय? त्यावरती जोगतीण आता सांगत ते सावध राहणं, कोण आपलं शत्रू, कोण आपल्या जवळचं हे सगळं समजून घेणं, याच्याशिवाय दुसरा आता काहीही उपाय नाही आहे. असं म्हणत इकडे आता ती जोगतीण बोलत असते आणि जानकीला काहीच कळत नसतं की नक्की काय बोलते ही आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता काय देण्याचा संकेत करते. त्यावरती जोगतीण आता तिकडून निघून जाते आणि सुमित्रा आणि जानकी दोघंजण या सगळ्यामध्ये आता विचारच करत बसतात की नक्की जोगतिणीला काय सांगायचं होतं. तोपर्यंत ऐश्वर्या घरी येते. घरी आल्या ऐश्वर्याला कावेरीबाई विचारतात, काय ग, कसे आहेत डॅडा तुझे? यावरती ती सांगते, कशाला ग नाटकं करतेस? आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच ती सांगायला लागते, अगं तुला जे करायचं ते केलंस ना, या सगळ्यामध्ये तू आता जानकीची साथ दिलीस, जानकीची साथ दिलीस आणि त्यानंतर डॅडांना जेलमध्ये पाठवलंस. मग खोटी नाटकं करून आता डॅडांना जेलमध्ये कसं वाटतंय, काय वाटतंय हे विचारण्याची तुला काय गरज आहे? तू या सगळ्यामध्ये पडू नकोस ग. त्या जानकीची साथ देऊन घरची भेदी असल्याचं जे काही तू सिद्ध केलेलं आहेस ना, त्यानंतर तुझ्याशी बोलण्याची मला इच्छाच नाहीये. यावरती ती सांगते, अगं असं काय करतेस, तुझे डाडा जेलमध्ये राहावे असं मला कसं वाटेल? तू काहीही बोलू नकोस, मी या सगळ्यामध्ये आता असं काही चुकीचं नाही केलंय. अगं तुम्ही जे काही चुकीचं केलं ना ते असं समोर आलंय, त्याला मी काय करू? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू तरीसुद्धा मला आता चार गोष्टी सुनावायच्या कमी नाही करत आहेस ना, ह्याच्यावरूनच कळते की तुला किती पश्चाताप आहे किंवा तुला किती याची जाणीव झालेली आहे. तू या सगळ्यामध्ये आता त्या जानकीच्याच बाजूने आहेस, त्यामुळे माझ्याशी बोलण्याचा बिलकुल प्रयत्न करू नकोस आणि या सगळ्या केसमध्ये नाही पडशील ना तर बरं आहे. मी डाडांना या सगळ्यातून कशी बाहेर काढते ते बघ, तू या सगळ्यामध्ये पडण्याचा बिलकुल प्रयत्न करू नको. असं म्हणत ती आता चांगलीच इकडे कावेरीबाईंना फटकारते. कावेरी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि कावेरीला जेन्युअनरित्या काळजी वाटत असते. पण ऐश्वर्या ऐश्वर्या महाफटकळ तिला बाजूला ढकलते आणि काही या सगळ्यामध्ये विचार करण्याचा प्रयत्न पण करू नको, डॅडांना सोडवण्यासाठी मला जे काही करता येईल ते मी सगळं करेन असं म्हणत तनतन करत तिकडून निघून जाते. कावेरी विचार करते, हिने आधी पण खूप चुका केलेल्या आहेत आणि आत्तासुद्धा ही जर का चुकांवरती चुका करत राहिली तर ही स्वतःसुद्धा या सगळ्यामध्ये एक दिवस अडकेल आणि आता सगळंच गडबड होऊन बसेल. असं म्हणत असतानाच इकडे आता सुमित्रा शर्वरीला फोन करते. शर्वरीला फोन केल्यावरती शर्वरीला म्हणते, काय गं, काय चाललंय? यावरती शर्वरी म्हणते, काही नाही, आत्ताच घरी आलो, ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. त्यावरती आता सुमित्रा म्हणायला लागते, काय ट्रॅफिकमध्ये म्हणजे तुम्ही डॉक्टरांकडे गेलेलात का? यावरती ती सांगते, हो आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं, मालतीताई काय म्हणतायत? यावरती आता इकडे चिडलेली शरू सांगायला लागते, अजून त्या काय बोलणार आहेत, त्या फक्त मला टोमणे मारण्याशिवाय दुसरं काय करतात? यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, हे बघ, तू असं त्यांच्याबद्दल सारखं सारखं बोलत बसू नकोस, तू मालतीताईंना समजून घे, म्हणजे त्यासुद्धा तुला समजून घेतील. आणि डॉक्टरांचे काय रिपोर्ट आले? यावरती मग आता इकडे सांगायला लागते शर्वरी, अजून डॉक्टरांचे रिपोर्ट आलेले नाही आहेत, डॉक्टरांचे रिपोर्ट आले की मी तुला कळवते. त्यावरती आता सुमित्रा म्हणते, ते तर कळव, पण मालतीताईंसोबत उगाचच वाद करत बसू नकोस, त्यांच्यासोबत वाद करून उगाचच त्यांच्यासोबत काही भांडणं करू नकोस. यावरती ती सांगते, मी भांडणं करते, मी वाद घालते, अगं त्या वाद उकरून करतात, त्या भांडणं करतात आणि तू मला काय सांगतेस? असं म्हणत त्या दोघींच्यामध्ये बोलणं चालू असतं. आणि त्यावेळेला हे सगळं विक्रांत ऐकत असतो. विक्रांतला एकच टेन्शन असतं की खरे जर का रिपोर्ट आले तर आपलं काही खरं नाही, आता जे काही वाद वाद नुसतं बोलणं चाललंय ते बोलणं सगळं खरं होईल आणि या सगळ्यामध्ये आता आईच्या समोर सत्य आलं तर मात्र खूप मोठ्या गडबड घडतील असं आता विक्रांतच्या डोक्यात असतं. विक्रांतला या सगळ्यामध्ये टेन्शन असतं ते म्हणजे खऱ्या रिपोर्टचं. आता नुकतेच दोघंजणं रिपोर्ट करून आलेले असतात, म्हणजे रिपोर्ट सॅम्पल देऊन आलेले असतात आणि त्यानंतर रिपोर्ट येण्याची वेळ असते. खरे रिपोर्ट जेव्हा येणार तेव्हा धमाका होणार हे विक्रांतशिवाय दुसरं कोणाला माहीत नसतं आणि सुमित्रा तिला समजवत असते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश घरी येतो. ऋषिकेश घरी आल्यावर ती जानकी म्हणते, काय झालं, संपतच्या काही आपल्याला पत्ता लागला? यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, संपतला जंगजंग पछाडलं, सगळीकडे जिथे त्याच्या भेटण्याची शक्यता होती तिकडे तिकडे त्याला भेटण्याची शक्यता असण्याच्या ठिकाणी जाऊन बघितलं, पण संपत कुठे आहे असं कळलंच नाही. यावरती जानकी म्हणते, मग सयाजीरावांनी त्याला गावाच्या बाहेर पाठवले का? यावरती आता ऋषिकेश म्हणायला लागतो, हो, मला सुद्धा असंच वाटतंय की सयाजीरावांनी त्याला बहुतेक गावाच्या बाहेर पाठवलं असेल. यावरती जानकी म्हणते, मग आता? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा या वेळेला सयाजीराव सुटणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मी मुळातच सयाजीरावांना सुटूच देणार नाहीये. तर यावरती जानकी सांगते, अहो तुम्हाला तो मदत करणारा तो गण्या, त्याचं काय झालं? यावरती ऋषिकेश म्हणतो, त्याची काळजी करू नकोस, तो आपल्या बाजूनेच आहे. गण्या आपल्या विरोधात जाणार नाही. त्याने आत्तापर्यंत मला जी काही मदत केली ना ती मदत तो याच्या पुढे सुद्धा करणार आहे. कारण कसं आहे, गण्या हा आपला माणूस आहे आणि तो कोर्टामध्ये जी आपल्याला साक्ष खरी आहे ना ती साक्ष देण्यासाठी 100% मदत करेल, त्याची काही तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, पण हे सगळं घडेल ना नीट, नाही तर सयाजीराव पुन्हा एकदा काहीतरी कुरघोड्या करून या सगळ्यामधून सुटून नाही ना जाणार. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, तू त्याची काळजी करू नकोस, यावेळेला सयाजीरावांना मी अजिबात सोडणार नाही. त्यावरती जानकी म्हणते, खरं सांगू का तर आज मला खूपच अस्वस्थ वाटतं आहे. यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, का अस्वस्थ वाटतंय, काय झालंय? त्यावरती जानकी सांगायला लागते, खरं सांगायचं तर ना म्हणजे आज जोगतीण आली होती आणि जोगतीण आपल्या घरावरती संकट येईल अशाबद्दलचं काहीतरी बोलत होती आणि त्यामुळे मला खूप भीती वाटते आहे. त्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ, ज्या वेळेला मन अस्वस्थ असतं ना त्यावेळेला आपल्याला ह्या अशा गोष्टी सुचतात, तू अजिबात काळजी करू नको आणि या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नको, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत तो जानकीला समजवत असतो, आपल्या बाजूनेच निर्णय लागणार आहे असं म्हणत तो जानकीला समजवतो. पण जानकीला जोगतीण जे काही बोलली ते सतत आठवत असतं. जोगतिणीने जे काही संकटाच्या माळ आपल्या घरावरती येणार ते सांगितलेलं सगळं सगळं आठवत असतं आणि ती ते सगळं ऋषिकेशला सांगत असते. आणि ऋषिकेश तिला या गोष्टींवरती विश्वास ठेवू नको, सगळं ठीक होणार आहे, तुझं मन घाबरं झालंय ना म्हणून या सगळ्या गोष्टी घडल्यात असं आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत जानकी विचार करते, नाही काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये खचून चालणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सयाजीराव या दोघांना अडकवायला लागणार म्हणजे लागणार. हे सगळं चालू असताना मग आता इकडे जानकीची कोर्टामध्ये साक्ष दाखवली जाते. जानकी कोर्टामध्ये साक्ष देत असते की आमच्याकडे तो ऑडिओ आहे, सयाजीरावांनी स्वतःच्या बद्दल सगळा गुन्हा कबूल केलेला आहे आणि ते सगळं सगळं आमच्याकडे आहे असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये तो आता पुरावा म्हणून सादर केला जातो. कोर्टात तो पुरावा सादर केल्यावरती मग आता इकडे जिकडे आता सयाजीरावांचे वकील असतात ते सांगतात, या सगळ्यामध्ये आमच्याकडे पण एक आता ऑडिओ आहे. जानकी सांगते, खरं तर मी त्यांच्या घरात गेले होते आणि त्यांनी बोलता बोलता हे सगळं बोललं होतं. या सगळ्यामध्ये आता जो बॉस आहे तो बॉस म्हणजे सयाजी काका आहेत. त्यावरती आता इकडे ते सांगतात, हो आमच्याकडे पण एक ऑडिओ आहे, तुम्ही ऐका. असं म्हणत कोर्टासमोर एक वेगळाच ऑडिओ दाखवला जातो, ज्या ऑडिओमध्ये आता इकडे नाना सांगत असतात, ऋषिकेश तुला माहिती आहे का, हा बॉस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपला सौमित्र आहे. सौमित्रनेच मला किडनॅप केलं होतं. यावरती सगळेजण विचार करायला लागतात, हा ऑडिओ कुठून आला? आता हा AIचा ऑडिओ असतो. नानांना मुद्दाम ते AIच्या ऑडिओने आता या सगळ्यामध्ये दाखवायचं असतं कोर्टासमोर सगळ्यांना की हा AIचा आहे, तसाच हा सुद्धा AIचाच ऑडिओ आहे. आणि मग सयाजीरावांना सोडवण्याची वेळ येणार असते. पण त्यावेळेला ऐश्वर्या पलटी मारते आणि ऐश्वर्या साक्ष देते की हो, माझ्या डॅडांनीच किडनॅप केलंय आणि स्वतःला सिद्ध करत घरात येण्याची मार्ग मोकळा करते. आता ऐश्वर्या घरात येणार का? जानकी आणि सुमित्रा तिला घरात घेणार का? हे येणाऱ्या भागातच कळणार.